नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी व महायुतीमध्ये अटीतटीचा सामना होऊन महाविकास आघाडीचे जितेन्द्र मोघे यांना पराजयाचा सामना करावा लागला. महाविकास आघाडीचे घटक पक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याप्रती आभार व्यक्त करण्यासाठी जितेन्द्र मोघे हे घाटंजीतील बालकृष्ण मंगल कार्यालयात आले होते. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे यांनी उपस्थितांना संबोधित केले. पुढील पाच वर्षामध्ये आम्ही विरोधकांची भूमिका पार पाडून जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू, असं वक्तव्य जितेन्द्र मोघे यांनी यावेळी केलं. जितेन्द्र मोघे Gtv news marathi सोबत बोलत होते.
नुकत्याच विधानसभा मत विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. आर्णी केळापूर मतदारसंघात महाविकास आघाडी महा आणि महायुतीमध्ये काट्याची टक्कर झाली. या काट्याच्या टक्करीमध्ये महा महाविकास आघाडीचे उमेदवार जितेन्द्र मोघे यांना पराजयाचा सामना करावा लागला. त्यांचा पराजय का झाला त्याबाबत काय त्यांचं विश्लेषण आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, काय झालं नेमकं, काय म्हणजे हे झालेलं आहे का आपल्याला पराजयाचा सामना करावा लागला?
मला वाटतं की या मतदारसंघामध्ये जे निकाल लागले त्याच्यामध्ये काँग्रेसचा एक उमेदवार म्हणून, महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून जवळपास अठ्ठ्याण्णव हजार मतदान आम्ही घेतलेले आहे. आणि आपण जर विचार केला तर अठ्ठ्याण्णव हजार आतापर्यंत या मतदारसंघामध्ये हा आकडा एकदम चांगला आकडा आहे, की मोठा आकडा आहे, जवळपास एक लाखाच्या घरातला आकडा आहे. तर मला वाटतं की जरी आमचा पराजय झाला तरी लोकांचा प्रतिसाद जो आहे तो निश्चितपणे चांगल्या पद्धतीने होता. आणि काही जे मुद्दे चालवले गेले ते मला वाटतं की त्याच्यामुळं हे जे आकडेवारी जे आहे की विजय जो आहे तो प्राप्त होण्यापासून आम्ही दूर राहिलो. आणि अनेक काही आता चर्चा आहे की लोकांमध्ये जो उत्साह निवडून येणाऱ्या पक्षाबद्दल असायला पाहिजे तो कुठं पाहायला भेटत नाही. त्याच्यामुळे शंका कुशंकाचं एक वातावरण पूर्ण याच मतदारसंघामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे. तर निश्चित मला वाटतं की त्याच्यामध्ये आता आम्ही परत त्याच्याबद्दल एक ज्याला म्हणतो रिकाउंटिंगचा एक अर्ज टाकलेला, पाहू आपण त्याच्यात काय होत आहे.
लाडक्या बहीणचा काही प्रयोग?
लाडक्या बहिणीचा तर शासन म्हणत आहे किंवा महिलांची टक्केवारी मतदानाची वाढली किंवा महिलांनी मतदान केलं, पण अशा गोष्टी ज्या आहे की मतदार जो आहे तो असा एकदम ज्याला म्हणतो आपल्याला कळतं की काय झालं नेमकं. इलेक्शन चालू इलेक्शनमध्ये आम्हाला जाणवलं नाही आणि इलेक्शनच्या नंतर जेव्हा झालं तर तेव्हाही आम्हाला ते असं कुठं जाणवलं नाही. म्हणून हा मुद्दा आहे का खऱ्या अर्थानं की हा एक कव्हर म्हणून मुद्दा वापरला जात आहे, हा एक संशोधनाचा भाग आहे.
शेतकऱ्यांचा रोष निवडणुकीआधी सरकारवर दिसून येत होता, पण निवडणुकीच्या मतदानातून तो रोष दिसला नाही, याचं काय कारण?
आमचाही हाच प्रश्न आहे की जो प्रश्न तुम्ही आम्हाला विचारताय, आमचा हाच प्रश्न आहे की जो शेतकऱ्यांचा रोष होता तो कुठंतरी जर मतदान पेटी किंवा ई व्ही एम मशीनमध्ये आला, पण तो गेला कुठं, हा आमचा प्रश्न आहे.
पुढील वाटचाल आपली कशी राहील?
पुढील वाटचाल निश्चितपणे मी जसं म्हटलं की अठ्ठ्याण्णव हजार मतदान या मतदारसंघामध्ये घेतलेले आहे आणि अठ्ठ्याण्णव हजार लोकांचा पाठिंबा किंवा सोबत आहे. आणि ते जरी असलं तरी एक ऑपोजिशन म्हणून आता या मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाची भूमिका म्हणून आम्हाला, आणि ती एक महत्त्वाची भूमिका राहते की जी बी जे पी पक्ष कायम या भूमिकेत राहतो की विरोधी पक्ष शिल्लक नाही राहायला पाहिजेत. मग ते राहुलजी गांधी असो लोकसभेमध्ये, त्यांची सदस्यत्व रद्द करायचं आणि कोणत्याही राज्यामध्ये विरोधकच नाही राहायला पाहिजे अशी भूमिका राहते. तर निश्चितपणे एक विरोधक म्हणून ही महत्त्वाची भूमिका आम्ही येणाऱ्या पाच वर्षामध्ये निश्चितपणे चोखपणे पाळणार आहे, एवढं मी निश्चित सांगतो.
शेतकऱ्यांचा मुद्दा हा निवडणुकीच्या काळात कुठेतरी मागे राहिलेला आहे. जसं भाव नाही कापसाला आणि बऱ्याचशा गोष्टी आहे, पीक विमा झालं, अतिवृष्टी झालं, तर आता यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
निश्चितपणे रस्ता रस्त्यावर उतरणार आहे या भावासाठी. आता सी सी आयची खरेदी चालू झाली आहे काही काही ठिकाणी. त्या सी सी आयच्या खरेदीमध्ये एवढी हेळसांड होत आहे सामान्य माणसाची की एक म्हणजे ऑनलाईन करायसाठी एकदा बोलत आहे, तुम्हाला कापूस विकायचा असेल त्याच्यासाठी एकदा कास्तकाराला बोलत आहे, कापूस रिकामा म्हणजे खाली झाल्यानंतर तुम्हाला डबल बोलत आहे. तर हे जे प्रोसेस आहे हे मुद्दामून अशा पद्धतीने केलं जाते की कास्तकारांनी प्रायव्हेट याच्यातच बाजारामध्येच व्यापाराकडे विकला पाहिजेत अशा पद्धतीने हे व्यवस्था तिथं केलेली आहे. तर त्याच्यामुळं आता ते सर्वात पहिलं तर ते सी सी आयची जी खरेदी आणि त्याच्यातली जी प्रोसेस आहे ती प्रायव्हेट व्यापाराच्या फायद्याची कशी आहे ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आणि त्याच्यासाठी निश्चितपणे आंदोलन करणार.
दिनेश गौत्रेसह Vilas Mahalle, Gtv news Marathi, Ghatanji.